महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ जुन्नर शहरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. रॅली काढण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. ग्रामदैवत सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेत रॅलीस सुरुवात केली. दरम्यान या रॅलीत महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी अब की बार चार सौ पार, शिवाजी दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, एकच वादा शिवाजी दादा अशी घोषणाबाजी देखील केली आहे. यावेळी नागरिकांना संबोधित करताना महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले की मला अभिमान वाटतो, आमच्या तालुक्याचे मनसेचे सर्व पदाधिकारी तसेच इतर सर्व महायुतीच्या घटक पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी काढलेली रॅली अतिशय भव्य दिव्य होती. माझे मन या स्वागताने भारावून गेले. नरेंद्र मोदी यांच्या धोरणांमुळे देशाचा सर्वांगीण विकास होत आहे. त्यामुळे या निवडणुकीत आपल्याला नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक धोरणाला साथ देणारा खासदार निवडून द्यायचा आहे. दोन हजार एकोणीस ला शिरूर मतदारसंघात त्यांच्या विरोधातला खासदार निवडून देण्याचे परिणाम तुमच्या समोर आहेत. कुठल्याही गावात मी गेलो की मला सांगितले जाते, विद्यमान खासदार मागील पाच वर्षात एकही गावात आले नाहीत, त्यांनी कोणतेच विकासाचे प्रश्न मार्गी लावले नाहीत. आता आपल्याला मोदीजी परत पंतप्रधान होणार असल्यामुळे त्यांच्या विचाराचा खासदार निवडून द्यायचा आहे हे लक्षात असू द्या. त्यामुळे माझे चिन्ह असलेल्या घड्याळासमोर बटन दाबून मला विजयी करावे ही विनंती करतो. या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतला आहे, तो पाहूयात.
Pune, नगर, नाशिक या तिन्ही जिल्ह्यासाठी आपल्याकडे हायवेचे प्रश्न आहेत, ते प्रश्न पूर्ण करण्यासाठी चोवीस हजार कोटी अजून लागणार. म्हणजे चाळीस पन्नास हजार कोटी रुपयाचं जर लागणार असेल आपल्या मतदारसंघाला, तर साहजिकच आपल्याला नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा सत्तेतलाच खासदार निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की ही निवडणूक त्या दृष्टीने महत्वाची आहे. आता होतंय काय, ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं विरोधी उमेदवार नुसते प्रश्न निर्माण करतात. कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, डिझेलचं काय नाही सांगतात, आता नाही त्यांनी नवीन काहीतरी टूम काढली आहे की मतदानाला जाताना गॅस सिलेंडरच्या पाया पडून पुढे मतदानाला जा, त्याच्या किमती इतक्या वाढल्या. अरे तुम्हाला निवडून दिलं आमच्या ह्या भागातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, तुम्हाला प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही आहे. तुम्ही फक्त प्रश्न उपस्थित करताय, सोडवण्याचं काही नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय ठोस भूमिका मांडली, सरकारकडे पाठपुरावा केलाय, कांद्याला भाव नाही, शेतीच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, मग त्याच्यासाठी तुम्ही फक्त भाषणच करत असाल, सरकारवर टीका करत असाल, मग तुम्हाला लोकसभेमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही तर जुन्नरच्या चौकामधून जाऊन सरकारवर टीका करत राहा. आमच्या दृष्टीनं आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील तरी प्रश्न निर्माण करतच नाही, तर त्याच्यावर तोडगा पण काढतो. उदाहरणार्थ कांद्याचा प्रश्न, कांद्याचे भाव कोसळले, निर्यात बंदी आली, शेतकरी अडचणीत आला. अशा परिस्थितीमध्ये मी असेल, आमचे सहकारी असेल, आम्ही सगळेजण सरकारकडे गेलो, राज्य सरकारकडं.
मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी विनंती करून केंद्र सरकारला सांगितलं आणि केंद्र सरकारनं दोन वेळा तीन वेळा कांद्याची निर्यातबंदी उठवली, जवळजवळ एक लाख वीस हजार टन कांद्याची. हा प्रश्न आम्ही सोडू शकलो. आमच्याकडे प्रश्न पण आहे, त्याची उत्तरं पण आहेत. तुमच्याकडे फक्त प्रश्न आहेत. काय तर म्हणे आम्ही शेतकऱ्यांसाठी संसदेमध्ये प्रश्न मांडले, ही निव्वळ फेकमफेकी आहे. प्रश्न मांडले म्हणजे काय केले? नुसते प्रश्न मांडले. किती मांडले? त्यांचं पाच वर्षाचा रेकॉर्ड माझ्याकडे उपलब्ध आहे आज इंटरनेटवर सुद्धा. शेतीविषयक त्यांनी मांडलेले प्रश्न पाच वर्षामध्ये त्याची संख्या एक्केचाळीस. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या फक्त शेतीविषयक ह्या विषयावर एक्क्याऐंशी. त्यांचे प्रश्न एक्केचाळीस, माझे एक्क्याऐंशी. पण मी डिंगोरा पिटवत सुटलो नाही. मला माहिती आहे की माझं काम मी प्रामाणिकपणे करत गेलो. संसदेमध्ये बैलगाडा घाटाची बांधणी केली, तिथं बैलगाडा शर्यती चालू व्हाव्यात म्हणून कायदे बदल करण्यासाठी पुढाकार घेतला. आज नुसता